shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील पवित्र सण शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरपासून सुरू झालेला आहे. हा उत्सव नऊ दिवस चालतो, ज्यात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या काळात भक्त दुर्गा देवीची पूजा करतात आणि उपवासही करतात. या नऊ दिवसात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केला जातो. असे केल्याने दुर्गा देवी अतिशय प्रसन्न होऊन आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. शिवाय नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांसमोर काही विशेष उपायही केले जातात, याचे देखील आपल्याला अनेक पटीने लाभ होत असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या सातव्या माळेला म्हणजेच नवरात्रातील सातव्या दिवशी तुम्हाला देवीसमोर लवंगांचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय देवीसमोर केल्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, लवंगांचं तुम्हाला नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करत असताना आपल्या घरात जर घटस्थापना झालेली असेल तर त्या घटावरती रोज एका वेगळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते आणि ही देवीच्या रूपानुसारच असते. त्याचबरोबर देवीच्या रूपानुसारच तिला नैवेद्य देखील अर्पण केला जातो. आणि म्हणूनच उद्या नवरात्रातील सातवी माळ आहे आणि उद्याचा सातवा दिवस हा दुर्गेचे सातवे रूप कालरात्री या देवीला समर्पित आहे. हे देवीचे अतिशय उग्र असे स्वरूप आहे. या देवीचा रंग काळा आहे, डोक्यावरील केस विस्कटलेले आहेत, गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे, तिला तीन डोळे आहेत आणि हे तिन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत आणि चमकदार आहेत. देवी कालरात्री ही दुष्टांचा नाश करणारी आहे. तिच्या उपासनेमुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. म्हणूनच उद्या आपल्याला बुधवारी सातव्या माळेला तिला झेंडूच्या फुलांची माळ घटावरती अर्पण करायची आहे आणि उद्या जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो म्हणजे गुळाचा. शिवाय आपल्याला हा लवंगांचा अतिशय प्रभावशाली उपाय आपल्याला कालरात्रीला प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी करायचा आहे. बघा, काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय हे अतिशय फलदायी असतात, म्हणून नवरात्रीतील या सातव्या माळेला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, जर तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, म्हणजे तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील त्या कष्टाचा, मेहनतीचा म्हणावा तसा मोबदला तुम्हाला मिळत नसेल, पुरेसा पैसा तुमच्या घरामध्ये येत येत नसेल, जोही पैसा घरामध्ये येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील किंवा अनावश्यक खर्च असतील आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही तुम्हाला ते खर्च करावे लागतात आणि मग तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. तुमच्या नोकरी व्यवसायाविषयक समस्या असतील, नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुमची भरभराट होत नसेल, सतत तिला तोटा किंवा नुकसान तुम्हाला सहन करावं लागत असेल, तर ज्याही तुमच्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी उद्या कालरात्री देवीसमोर हा लवंगांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, खडे मसाल्यांचं महत्त्व तुम्हाला माहितीच आहे. खडे मसाले देवीला अतिशय प्रिय आहेत आणि खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. जसं की लवंग असेल, विलायची असेल, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे. या सर्व गोष्टीच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला कालरात्री देवी समोर लक्ष्मी प्राप्तीसाठी ही लवंगांची सेवा करायची आहे. तर यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. नवरात्र सुरू आहे, नवरात्रीमध्ये आपण घराच्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकतो. त्यानंतर उंबरठ्यावरती रोजच्या रोज आपण हळदीचं लेपन करतो आणि त्याचबरोबर आपल्याला अंघोळ झाल्यानंतर घटाची पूजा करून घ्यायची आहे. बघा, जर तुमचे देवघटी बसलेले असतील तर देवांची तुम्हाला कोरडी देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर घटाची पूजा करायची. घटावरती जी माळ तुम्हाला अर्पण करायची आहे ती म्हणजे केशरी रंगाच्या झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. शिवाय देवीला गुळाचा नैवेद्य उद्याच्या दिवशी अर्पण करायचा आहे. यामुळे देवी प्रसन्न होते. देवीचे धूप दीप ओवाळून आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आणि असं नाही की हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, पण हा उपाय उद्या सातव्या माळेलाच करायचा आहे. त्यामुळे रात्री अकराच्या पुढे ही सेवा करू नका. तसं नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी तत्व हे जागृत असतं. सकाळ असेल, संध्याकाळ असेल, तुम्ही कधीही देवीची सेवा उपासना करू शकता, पण त्या त्या वाराप्रमाणे आणि देवीच्या रूपाप्रमाणे आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे सातव्या माळेला जी सेवा करायची आहे ती सातव्याच दिवशी झाली पाहिजे. मग दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा, रात्री अकराच्या आत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर हा उपाय तुम्ही घटस्थापना जर केली असेल तर घटासमोर बसून करू शकता. तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर तिथे बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. दोन्ही गोष्टी तुम्ही नवरात्रीमध्ये करत नसाल पण तुम्हाला ही सेवा करण्याची इच्छा आहे तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. पण त्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक आसन घेऊन तुम्हाला तिथे या सेवेला बसायचं आहे आणि या सेवेसाठी आपल्याला लवंगा लागणार आहे. मग आता ह्या लवंगा किती घ्यायच्या, लवंगांचा उपाय करायचा आहे तर आपल्याला या उपायासाठी सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा घेत असताना तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेली, फुटलेली, खराब झालेली अशी लवंग या उपायासाठी चालणार नाही. तर चांगल्या लवंगा घ्यायच्या, त्याला फूल असायला हवं.
तर पाहून तुम्हाला ह्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला दोन वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला सोळा लवंगा टाकायच्या आहेत आणि एक वाटी तुम्हाला रिकामी अशी बाजूला ठेवायची आहे. तर आता या लवंगांवरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी उद्याच्या सातव्या माळेला सेवा करायची आहे. ती सेवा कोणती तर पहा, उद्या आपल्याला एक एक लवंग हातामध्ये घ्यायची आहे. या लवंगेला तुम्हाला अभिमंत्रित म्हणजे मंत्रोच्चार करायचा आहे या लवंगांवरती आणि त्याला तुम्हाला या उपायासाठी सिद्ध करायचं आहे. तर जी रिकामी वाटी आपण घेतलेली आहे ती जिथे आपण घटस्थापना केलेली आहे तिथे देवीसमोर ही रिकामी वाटी आपल्याला ठेवायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यावरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा करायची आहे ती सेवा म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची सेवा. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती मिळून जाईल, ते तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करायचं आहे. पहिल्या लवंगेला तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत सिद्ध करायचं आहे आणि त्यानंतर ही लवंग देवीच्या चरणी तुम्हाला त्या वाटीमध्ये अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरी लवंग हातात घ्यायची आहे. परत तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम पठण करण्यासाठी किंवा श्रवण करण्यासाठी एक ते दीड मिनिटाचा वेळ लागतो. तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि दुसऱ्या लवंगेला तुम्हाला सिद्ध करून ती लवंग जी आहे ती रिकामी वाटी जी आपण ठेवलेली आहे त्यामध्ये ही पहिली लवंग टाकल्यानंतर दुसरी लवंग देखील तिथेच आपल्याला देवीसमोर अर्पण करायची आहे. आणि असं करत करत उरलेल्या ज्या चौदा लवंगा आहेत म्हणजे आपण एकूण सोळा लवंगा घेतल्या होत्या, प्रत्येक लवंगेवरती आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून एक एक लवंग आपल्याला देवीसमोर अर्पण करायची आहे. आता सोळा ही लवंगा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून देवीसमोर अर्पण केल्यानंतर मग तुम्हाला देवीसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे. माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी होऊ देत, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू देत, अशी देवीसमोर मनोमन प्रार्थना करायची आहे. उद्या सातव्या माळेला तुम्हाला तिथेच ह्या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर ह्या लवंगा तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवू शकता. तर ही जी लवंग आहे ती तुम्हाला मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरायची नाही. आता ह्या सोळा लवंगा आहेत, यातल्या काही लवंगा घेऊन आम्ही भाजीमध्ये वापरू शकतो का, तर असं चालणार नाही. ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्ही रोज एक प्रसादा स्वरूप खाऊ शकता, पण भाजीमध्ये वगैरे ही जी लवंग आहे ती टाकू नका. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केलेली आहे. किंवा तुम्हाला जर खाणं शक्य नसेल तर तुम्ही ती डबी जी आहे ती तुम्ही जिथे तुमचे पैसे वगैरे ठेवता त्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या ड्रॉवरमध्ये, पैशाच्या ड्रॉवरमध्ये ठेवू शकता. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या हळूहळू नष्ट होतील, प्रगतीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. कारण नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा शुभ आणि तितकाच प्रभावी आहे आणि ही केलेली सेवा तुम्हाला या सेवेचं निश्चितच फळ मिळेल. तर चला, झालेली सेवा मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.